नाशिक लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे स्वतः इच्छुक होते. छगन भुजबळ यांची उमेदवारी थेट दिल्लीवरून अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर करूनही राज्यातील महायुतीच्या मित्रपक्षांकडून छगन भुजबळ यांची उमेदवारी जाहीर होऊ शकली नाही. प्रचाराला अवघे काही दिवसच शिल्लक राहिले तर मंत्री छगन भुजबळ यांनी स्वतः निवडणुकीतून माघार घेतली. त्यामुळे राष्ट्रवादी पाठोपाठ भारतीय जनता पक्ष नाशिकच्या जागेवरील दावा सोडलाय. भुजबळ फॉर्म बनले आहे निवडणुकीचे केंद्रबिंदू. छगन भुजबळ यांनी माघार घेतल्यानंतर नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात असलेले शांतिगिरी महाराज यांचे शिष्टमंडळ भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन, धुळ्याचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे, नाशिक लोकसभेचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे, दिंडोरीच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार, सिद्धेश्वर आनंद महाराज अशा सर्वच उमेदवारांनी छगन भुजबळ यांची भेट घेऊन लोकसभा निवडणुकीत छगन भुजबळ आणि त्यांच्या सर्व समर्थकांनी पाठीशी उभं राहण्याचं आवाहन या सर्व उमेदवारांनी केलंय. यामुळे सध्याच्या स्थितीत भुजबळ फार्मला मोठे राजकीय महत्त्व प्राप्त झालंय. छगन भुजबळ यांना उमेदवारी मिळावी यासाठी ओबीसी समाज मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू होतो. नाशिक लोकसभा मतदारसंघात माधव फॅक्टर अर्थात माळी, धनगर आणि वंजारी या जातीचे राजकीय संख्याबळाच्या समीकरणाची चर्चा मोठ्या प्रमाणावर आहे. त्यातच हेमंत गोडसे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ओबीसी समाजाच्या वतीनं बॅनरबाजी करत ओबीसींच्या मतांकडे दुर्लक्ष करू नका असा संदेशच या बॅनरवरून करून देण्यात आला होता. त्यामुळेच एकूणच ओबीसींची मतं आपल्याला आपल्याच पारड्यात पाडून घेण्यासाठी दिंडोरी, धुळे, नाशिक लोकसभेतील उमेदवारांनी छगन भुजबळ यांच्या दारी आपली स्वारी आणली आहे. आत्तापर्यंत महायुतीच्या अधिकृत जे जे उमेदवार भुजबळ यांची भेट घेण्यासाठी आले आहे, अशा सर्व उमेदवारांच्या पाठीशी राष्ट्रवादी काँग्रेस खंबीरपणे उभी राहणार असल्याचं भुजबळांनी स्पष्ट केलंय. मात्र एकूणच भुजबळ फार्मवरील राजकीय पक्षांच्या उमेदवारांच्या वाढत्या भेटीगाठींमुळे भुजबळ फार्म हे एक प्रकारे राजकारणाचे आणि विशेषतः निवडणुकीचे केंद्रबिंदू ठरले आहे, हेही तितकंच खरं.